मूर्तिजापूर तालुक्यातील स्वाभिमानी शेतकरी मंडळ, न्यू यंग फार्मर क्लब मूर्तिजापूर, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीने चार सप्टेंबर पासून साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती. या साखळी उपोषणामध्ये शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी नाफेडद्वारे खरेदी केंद्र सुरू करण्यात यावे, महाराष्ट्रात हमीभाव कायदा तात्काळ लागू करण्यात यावा अशा विविध मागण्या आंदोलनकर्त्यांच्या वतीने करण्यात आल्या आहेत. परंतु जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे हे आंदोलन आता चांगलेच चिघडले आहे. मूर्तिजापूर तालुक्यात ऐंशी टक्के पावसामुळे नुकसान झालेल्या सोयाबीनचा सर्वे न करता सरसकट पंचवीस टक्के विमा नुकसान निकषानुसार बसत असल्याने पंचवीस टक्के विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी. शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरिता शेतीच्या रस्त्याचे खडीकरण समृद्धीच्या धर्तीवर करण्यात यावे. संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची करण्यात यावी. आमदार खासदारांप्रमाणे वयोवृद्ध शेतकरी व शेतमजूर यांना दहा हजार रुपये महिन्याचे पेन्शन देण्यात यावे. अशा विविध मागण्यांसाठी चार सप्टेंबर पासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल देवगिरकर, बबनराव खोत, बाबाराव पाचडे, दिलीप वानखडे, उत्तमराव मोरे, राजू वानखडे यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. सदर उपोषणाला निवासी तहसीलदार रवींद्र राऊत व उमेश बनसोडे नायब तहसीलदार यांनी भेट देऊन शेतकऱ्यांना उपोषण सोडण्याची विनंती केली, परंतु मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याची भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतल्यामुळे हे आंदोलन सध्या व्यापक बनले आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
नऊ नऊ दोन हजार चोवीस सोमवारपासून आमचं जे शे साखळी आंदोलन चालू आहे, साखळी उपोषण चालू आहे, आता याचं रूपांतरण सोमवारी अकरा वाजता अन्नत्याग आंदोलनात होणार आहे. याचं कारण म्हणजे बा की व्यवस्थापक नाफेड अकोला, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अकोला, जिल्हा मार्केटिंग अधिकारी अकोला यांनी आमच्या आंदोलनाला कोणत्याही तऱ्हेचा म्हणजे प्रतिसाद दिला नाही. माननीय तहसीलदार मॅडम यांनी त्यांना लेखी पत्र दिल्यावरही त्यांनी सव्वीस तारखेला त्यांना पत्र डिस्पॅच झाला आहे. त्यांनी आमच्या आंदोलनाला साधी भेट पण दिली नाही, म्हणून आमच्या शेतकरी लोकांचा स्वाभिमान दुखावला आहे. त्यामुळे आम्ही आज सर्व शेतकरी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, जनमंच, प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना, सगळ्या शेतकरी संघटना सगळ्याच्या वतीनं मिटिंग घेऊन आज असं ठरवलं आहे की सोमवारपासून मी स्वतः शेतकऱ्यांसाठी अन्नत्याग आंदोलनासाठी बसणार आहे. त्याच्यात आमचे मेन मुद्दे हे आहेत की शासनानं पूर्ण सोयाबीनची नाफेडची खरेदी चालू करावी. नंबर दोनवर आहे की या देशात हमीभावाचा कायदा पारित झालाच पाहिजे. नंबर तीन आहे आमचा की बुवा शेतकरी शेतमजूर साठ वर्षावरील यांना दहा हजार रुपये पेन्शन लागू करण्यात यावी व संपूर्ण कर्जमाफी व मूर्तिजापूर तालुका ओला दुष्काळग्रस्त घोषित झाला असल्यामुळे होण्याची संभावना असल्यामुळे कोणती पंचनामे न करता शेतकऱ्यांना पीक विम्याचे पंचवीस टक्के अग्रिम रक्कम दसऱ्यापूर्वी अदा करावी. या सर्व बाबीसाठी मी नऊ तारखेपासून अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे. याची शासनानं गांभीर्यानं दखल घ्यावी व याच्यात काही परिस्थिती उद्भवली तर या सर्व काही शासन जबाबदार राहील व हे अधिकारी जबाबदार राहतील पुढच्या शासनाच्या अर्थ काही कायदा सुव्यवस्था बिघडली तर, असं आम्ही शेतकरी मंडळाच्या वतीनं जाहीर आवाहन करतो व सोमवारी अकरा वाजता मी अन्नत्याग आंदोलन चालू करणार आहे.
धन्यवाद.